हाय गाईज, कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग आता लग्नाची तयारी चालू आहे. उद्या लग्नासाठी जायचं आहे. आज सर्वजण हळदीला जाणार आहेत, तर मला जाणं शक्य नाही आहे. तर उद्याच्या लग्नाची तयारी, थोडीशी काही शॉपिंग करायची आहे. तर माझ्या बहिणीची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे, तरी येणार नाही, तर तिच्या बेबीला भेटायला पण मला जाणं झालं नाही. तर म्हटलं आता उद्या त्याच साईडला जाणार आहोत, तर कामात कामं बरीचशी कामं आम्ही उद्या करणार आहोत. बऱ्याचशा जणांची गाडी घ्यायला जाणार आहोत आणि भरपूर उद्या फिरणार आहोत. तर व्हिडिओ उद्याचा पण खूप इंटरेस्टिंग येणार आहे. तर चला, आज आईस्क्रीम बनवण्याचा प्लॅन चाललेला आहे. तर मी आईस्क्रीम कशी बनवते हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर परीचा आहे ना चाललेला आहे नेल आर्ट करायचं. म्हणजे आम्ही आहे ना, तर आपल्याला जास्त नेल आर्ट करण्यासाठी पैसे खर्च करायची पण गरज नाही आहे, आपण घरच्या घरीसुद्धा करू शकतोय. आणि वरती आहे ना गौऱ्यांचं सामान आहे, थोडं इग्नोर करा का तर त्याच्यात आहे ना जे मी कमळाचं डेकोरेशन वगैरे करण्यासाठी जे गौऱ्यांसाठी कमळाचे डेकोरेशन वगैरे केलेलं होतं ना, तर त्याचे कमळं त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. का तर अमृताच्या सासरी पण गौऱ्या असतात, तर ती म्हटली मला घेऊन जायचे, ते व्यवस्थित ठेवा, तर त्याच्यामुळे आहे ना पोटमाळ्यावरती ठेवलेलं आहे. तर आपण आहे ना फक्त 100 रुपयामध्ये भरपूर वेळा नेल आर्ट करू शकतोय घरच्या घरी. एवढंच की ज्याला डिझाईन बनवता येईल ते डिझाईन ह्याच्यावरती बनवू शकते. आणि नेल आर्ट आपण कसे करू शकतोय हे संध्याकाळी मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आहे ना 100 रुपयामध्ये आहे ना 100 नख येत असतात. तर आणि हे जास्तीत जास्त आणि कमीत कमी नख आपण आड लावली तर हे आहे ना 8 दिवस तरी टिकतात. तर माझा अनुभव असा आहे. आणि माझ्या मते आपण ज्यावेळेस बाहेर जाऊन नेल आर्ट वगैरे करतो, नेल्स बसवतो, त्यावेळेस आहे ना आपल्याला भरपूर प्रमाणात खर्च करावा लागत असतो. तर 100 रुपयातच आपण भरपूर वेळा करू शकतोय. आणि आपल्याला जर वाटलं नाही याला मी सांभाळू नाही शकत, हे मला सहन होत नाही आहे किंवा मला याच्यामुळे काम जमत नाही, तर याला आपण काढूनही ठेवू शकतोय. आणि नेक्स्ट टाईम हे जरी वापरले तरी चालतात, पण काहीच हरकत नाही. 100 रुपयामध्ये भरपूर मोठा पॅक येतो. तर असा पॅक तुम्ही घेऊ शकता. हे मिशोवरून मी मागवलेलं होतं. तर हे काचसारखं आहे बघा नेल्स याचे, आणि दुसरे नेल्स आहेत ना व्हाईट आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर त्याचा ग्लू पण येतो. तर हे पाहू शकते अशा प्रकारे पण नेल्स आहेत त्याच्यामध्ये. आणि अशा 2 बॉटल येतात ग्लूच्या. आणि हिचं मगाच्यापासून चालले कालवा.
आई मी भिजून आले.
आणि मेहंदी पहा कसं काय
पाण्याचं पट.
तिला झाडांना पाणी घाल म्हटलं होतं, एवढीच मेहंदी काढली, या साईडला नाही काढलेली, झालं शक्यता काढेल हे का नाही. परीची बघू रंगली का.
चला मग आईस्क्रीम मी कशा प्रकारे बनवते आणि संध्याकाळी आपण आज तीच आईस्क्रीम खाऊया. आज बाहेरून आणायची नाही शिंदे मामांची आईस्क्रीम, आज सुप्रियाची आईस्क्रीम खायची. सुप्रिया कशी बनवते ती, आहे का नाही? मम्मा स्पेशल आईस्क्रीम आहे आज. आणि उद्या मी कुठली साडी घालणार आहे हे पण मी तुमच्यावर शेअर करते, ठीक आहे नाही? जो साडी घेऊन ये. आणि आहे ना काय होते, संध्याकाळची झोपच होत नाही. आज तरी थोडंसं बरं वाटते. आणि आज आहे ना मी चहा पिले का तर झोपच कंट्रोल होईना, इतकं जे चिडचिड होत होती ना रात्री 3 वाजेपर्यंत. रात्री पण जागा. परवा दिवशी काय झालं, 10, 10:30 ते 12पर्यंत मी झोप काढली, पण रात्री मम्मीच्याकडे गेल्यामुळे मला झोपायलाच झालं नाही 10:30 ते 12 या टायमिंगमध्ये. आणि कंटिन्यू जागीच होते ना, त्याच्यामुळे सकाळी खूप चिडचिड व्हायला लागली आणि झोपच कंट्रोल होईना. तर म्हटलं चहा घ्यावा का, तर विलाजच नव्हता. मग चहा घेतलं, थोडंसं बरं वाटलं. आणि स्वयंपाक वगैरे झाला, उपवास वगैरे सोडलेला आहे. आणि आत्ता आहे ना दुपारचे 1:30 ते 1:45 वाजत आलेले आहेत. तर म्हटलं चला लग्नाची तयारी करून ठेवा आजच, म्हणजे उद्या आहे ना जास्त गडबड वगैरे होत नाही.
माझी छाडी
गाडी धुतोय.
मला
नको ऊन लई आहे त्या साईडला. थोड्या वेळाने पप्पांनी पुढे घेतली ना गाडी, मग धू.
नाही नाही, तिथंच धुवायची ग.
पप्पा म्हणले का चल आले मी. ही साडी घालणार आहे मी उद्या. आणि असा ब्लाऊज आहे त्याच्यावरचा, सिम्पलच ब्लाऊज आहे.
पण साडी खूप प्रीटी आहे.
आणि त्याला असे लटकं हे लावलेले, म्हणजे काय म्हणतात त्याला मला नाही माहिती आहे, पण ही लेस लावली याला. आणि साडीचा कलर पण पहा किती छान आहे. हा पदर आहे आणि ही साडी आहे. आणि अशा साड्या आहेत ना उष्णतेच्या दिवसांमध्ये नकोच वाटतात घालायला, कारण खूप उष्णता आहे. बघू मी एक साडी माझी कॅरी करणार आहे आणि त्यांच्या आत्याकडे जाणार आहे, नाहीतर ड्रेस वगैरे मी कॅरी केला असता, का तर चुलत्यांच्या घरी पण जायचं आहे, मग तिथं साडी वगैरे चेंज केली असती, मी ड्रेस घातला असता. आणि तिकडं आत्यांच्या घरी जायचं जर कॅन्सल झालं तर मी नक्की ड्रेस घेऊन जाईल, का तर साडी दिवसभर वागवणं खूप डिफिकल्ट आहे.
आई मी पण.
त्यातली त्यात एवढी भारी साडी जडची जड नुसती.
ओय मी पण.
आणि यश आणि परी कुठं पण जाऊ द्या, जाताना केव्हाच चांगली कपडे घालणार नाहीत. आपले जे रेग्युलर ड्रेस का असतात ते घालणार इथून तिथून. आणि त्यांचं पाहुण्यांच्या इथं जायचं म्हटलं तर घरजवळ आलं की पटकन कपडे घालतात. आणि कुठल्या फंक्शनला जरी गेलं तरी फंक्शनवरून तिथून निघताना परत आहे हे कपडे गाडीमध्ये चेंज करणार दोघं पण.
माझा ड्रेस तुम्हाला दाखवते आलेच. आई सांगू नको कुठला आहे, मी आलेच.
बरं, परीचा ड्रेस पण पहा. काय होतं ना उष्णतेच्या दिवसात खूप, आणि या वर्षी आहे ना बहुतेक फिरायला जायचं खूप डिफिकल्ट आहे. आजोबांची तब्येत अजूनही बरी नाही आहे आणि त्याचबरोबर उष्णता पण भरपूर आहे. आणि आपल्या साईडला म्हणजे आम्ही ज्या साईडला राहतो तर तिकडे आहे ना पाऊस सांगितलेला आहे, 2-3 दिवसात चक्रीवादळ आणि पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळं माझ्या नजदीकचे जे असतील आपल्या व्हिडिओवरती त्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि आभाळ वगैरे आलं तर पटकन घरी जाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कुठले दादा वगैरे असतील तर, आणि कुठल्या महिला बाहेर गेले शॉपिंगला किंवा मुलांना घेऊन फिरायला वगैरे गेल्या असताल तर जास्त फिरू नका, कारण माझ्या फ्रेंड्स पण आहेत या व्हिडिओवरती, त्या पण व्हिडिओ पाहतात. तर आपली आपली काळजी घ्यायची. कोणी शेती करतं, कोणी काय करतं, कोणत्या काकू आहेत आपल्या व्हिडिओवर, बरेच जण आपल्या व्हिडिओवरती असतात. असं काही नाही की मी एखाद्या दादालाच म्हणते, आणि जे दादा पण आहेत व्हिडिओवरती त्यांनी नक्की घरी येण्याचा प्रयत्न करा.
माझा ड्रेस कुठे?
आणि उद्याचा मेकअप वगैरे कसा असणार आहे, मेकअप करायचा तर खूप जीव आलेला आहे. बघूयात मग, केलं तर करणार आहे, नाही तर एकदम सिम्पल. उष्णता सहन होण्यावर एक आता उष्णता सहन होत नाही खूप, आत्ताच खूप असं इरिटेड होते, अशी स्किन नुसती जळजळ करते. तर यश आणि सचिन दोघं बहुतेक नाही, परी आणि यश किंवा परी आणि सचिन दोघं सेम सेम ड्रेसमध्ये होऊ शकतात. का तर एक परीचा जो कलर आहे ड्रेसचा तसाच कलर यश किंवा यशचे पप्पा दोघांपैकी एक जण शर्टचा घालणार आहेत, तर दोघं सेम होतील. तर परीचा ड्रेस तुम्ही ऑलरेडी पाहिलेला आहे. आम्ही काही शॉपिंग केलेली नाही आहे, तर आत्ता दिवाळीलाच घेतलेलं होतं. म्हटलं विनाकारणचे कपडे घ्यायचे आणि असला फालतू खर्च करायला खरंच योग्य वाटत नाही. का तर कपडे घ्यायचे, कपाट भरायचं, मुलं मोठी होत जातात आणि विनाकारणचा खर्च आहे ना तोच जर आपला कुठं इकडं तिकडं थोडासा म्हणजे जिथं उपयुक्त आहे तिथं खर्च झाला तर ते योग्य वाटतं. तर त्यामुळे दोघांची पण शॉपिंग केलेली नाही. यशला शर्ट वगैरे घेतलेला आहे, पण परीची आणि माझी शॉपिंग नाही झालेली. सचिनची पण शॉपिंग झालेली आहे कपड्यांची. तर तिच्या ड्रेसमध्ये आहे ना अशा प्रकारे ब्लाऊज पण म्हणता येईल याला, किंवा स्लीप पण म्हणता येईल, पण स्लीप नाही म्हणता येणार का त्याच्या स्लीव्ज मोठे आलेले आहेत. कारण काय काही ठिकाणी काय होतं ना, काय काही फॅमिलींना मुलींना विदाऊट स्लीव्सचे ड्रेस घालून देत नाहीत, त्याच्यामुळे आहे ना अशा प्रकारे आलेला आहे तिला. पण आम्ही नाही, आम्ही तिला तसंच घालून देतो. आता आईस्क्रीम कशी बनवते त्याच्यासाठी काय काय तयारी केली मी ती तुम्हाला दाखवते. तर इथं आहे ना मी दूध आटवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि सिम्पलच बनवणार आहे, त्याच्यात कुठलं पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहे मी, घरातील साहित्यांपासूनच आईस्क्रीम बनवणार आहे. तर हे दूध आहे ना कमीत कमी 3 लिटर होतं, 3 ते 3.5 लिटर दूध होतं. ते आटवून आटवून एकदम कमी करणार आहे मी. आणि त्याच्यासाठी आहे ना मी हे ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम बारीक केलेले आहेत थोडेसे आणि साखर तर टाकलेलीच आहे. आता उद्याच्या आहे ना गाडी धुवायची तयारी चालू आहे, जायचं म्हटल्यावरती सचिनने सांगून ठेवले गाडी वगैरे वॉश करू यशला, तर तो गाडी धुतोय. की आणि झाडं पहा, गुलाबाची पानं जळायला लागलीत. आणि हे पण बघा किती मोठं झाड झाले. आणि हे तर बघा कुठं गेले, 15 फूट झालं असेल हे झाड. ओ शक्तिमान,
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
शक्ती शक्ती शक्तिमान. ते डॉनचा कालवा चाललाय. बाबू
साईड.
बाबू कोणी तुला, बाबू कोणी आमच्या बाबूला? हो गप्पा कसा मारते बघा. हो ग बाई, तुला बाहेर जायचे का? तुला शुशू करायला जायचे बाहेर? चला चला. का पापायचंय? पापायचंय होय. हा पी बाळा, प्या प्या. <laughs> बघा फॅशन पाणी पिण्याची, बघा बघा किती आयुष्य रे पिलू तुझी. हा
लाव का?
आधी पिण्याचं पाणी पिऊन दे.
साहेबांना पाणी पिऊ द्या.
मला आणले.
शॅम्पूल धुवायला लागते ती.
आईस्क्रीमचं मिश्रण आहे ना आपलं तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये पण आहे ना कुल्फीसाठी मी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आता प्लास्टिकचा डब्बा नाही आहे माझ्याकडे या साईजचा, तर याच्या आपण मटका कुल्फी बनवू शकते. ती कशी मी तुम्हाला नंतर दाखवते. आता हे आहे ना फ्रीजरमध्ये मी ठेवणार आहे. आणि याला आहे ना आपल्याला कस्टर्ड पावडर असते ते एकदम अजून छान झालं असतं, पण आपल्याकडे आहे ना कस्टर्ड पावडर नाही आहे, त्याच्यामुळे आता बघूयात हे कसं सेट होतंय काय ते.
सेट करायला होती मम्मा, है ना?
टेम्परेचर वाढवूयात आता. आता मी काय खाते बघ, ह्याचं आहे ना हे खरवड आवडते मला लई. मस्त मला येते.
भाई मजा आया.
<laughs> जर खायचं काम चालू आहे.
गप्प ना, खाऊ द्या ना.
काही पण खाते. वकील पांड्या.
काय पण आहे.
चांगलं आहे ती दूध आहे.
दूध मला आवडत नाही, पण हे असं आटवलेलं दूध आवडतं. हा शेलका मला,
<laughs> शेलका मारा मला आवडतो तिला.
शेलका मला आवडतं. नाही तर दुधाचं लय वास येतो मला. अरे गेलो कुठतरी, कुठं गायब झाला?
झालं त्याचा बूट धुवून.
बूट धुवून काय करते रे? बूट धुत होतं हे बूट. कसा बसून बूट धुवायचं काम चालेल ते दाखवायला, तर तुझा बूटच धुवून झालाय. तसा सुकल का? मशीनमध्ये टाकू आणि जरा वेळ. चल लागलं का? <laughs> शिक्षा दिली देवाने. लय कालवा करते ना, कालवा मंत्री घरातला. यश आहे ना बूट धुण्यासाठी कसा बसलाय तुम्हाला दाखवते ते.
अय दादा कोणके, अय दादा कोणके,
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
<laughs> मांडी घालून बुड धुवायचं काम चालले. चला आता उद्याचं मेकअपचं सामान वगैरे सगळं तयारी करून ठेवूयात, कारण सकाळी लवकर जायचे, त्यामुळे पटपट आत्ता काढलं म्हणजे सकाळी लई गडबड होत नाही. चला चला. आणि आज चहा पिल्यामुळे थोडीशी जळजळ व्हायला लागली. परी पेड बांधलीत.
आई इकडे बघ.
<laughs> कारट्या लय बेकार असतात. तर मेकअपचं सामान वगैरे आत्ताच काढून ठेवलं ना तर उद्या जास्त गडबड होणार नाहीये, कारण 12चं लग्न आहे. कारण आज गेलं नाही तर उद्या तरी लवकर जावं लागेल, नाही तर काही खरं नाही मग माझं. उष्णता उष्णता. तर यशची आणि सचिनचे पण कपडे काढून ठेवले तिथं घालण्यासाठी. आणि ही पोशाखावरची साडी आहे. आणि मी अशा प्रकारे पोशाख घेतले, मी तुम्हाला दाखवते. छान असा पॅन्ट पीस आहे, तुम्ही पाहू शकता क्वालिटी. आणि व्हाईट कलरचा शर्ट पीस घेतलेला आहे. आणि टोपी, टॉवेल आणि टोपी आणि साडी. तर अशा प्रकारे पोशाखावरती साडी घेतलेली मी. तर हा आहे ना मेहंदी कलर आहे, डार्क मेहंदी कलर आहे. आज मग हेच पॅकिंग वगैरे करून ठेवलं ना तर उद्या त्रास होणार नाही मला. आणि परीचं पण चाललंय आता उठवायचं. पटपट आम्ही साहित्य काढून ठेवतो आणि नंतर ना भेटतो. छोटी कलवरी तयार झाली बघा, बांगड्या घालायचं काम चाललंय. तू का नाही गेली आई बरोबर? तू जायला पाहिजे होतं पुढं.
कवा?
जायचं का? आज गेलेत सगळे निघाले, जायचे का तुला? का ग? माझ्याशिवाय करमतच नाही का नाही तुला?
नाही कोण.
हिला सचिन आणि मीच लागतो, हिले आगाव आहे कसं काय काय माहिती. आणि या माझ्या बँगल्स.
ये दादा जाईल पण मी नाही जाणार.
परी याच्यामध्ये मध्ये मी आता कोणत्या बांगड्या घालूयात, कोणतं सेटअप करायचं या बांगड्यांच्या मध्ये दाखव बरं.
हा मी दाखवू?
परीने आवरले पूर्ण हे. ते पण घे ना, ते बघ त्या पाठीमाग घालायला होतील.
हा हा ना
आणि ते तिथल्या पण घे, त्या मोत्यांच्या. बघूया कशात छान वाटते ना ते बसू आपण.
कमी कर.
आंघोळीची तयारी. कितवा टाइम?
मम्मा.
आज उशीर झाला तरी हे का नाही. हाय गाईज, बघा माझ्या बांगड्या किती छान आहेत.
हात भरून घातलेत.
हात भरून इथपर्यंत झालेत अक्षरशः.
मग काय नवरी.
तर एवढ्या बघू नाही घालणार पण मी मला ऍडमिटच करावं लागलं एवढ्या बांगड्या तुम्ही घालून बाहेर गेले तर.
हम्म.
आणि या प्रकारच्या बांगड्या आहेत ना सहन होत नाहीत. सचिन काय म्हणतात आपण बघू आल्यावर, तवर ठेवते मी ह्या बांगड्या अशाच.
हा चलो.
कसं वाटतंय?
एक नंबर. नवी नवी नवेली दुल्हन असल्यासारखं वाटतं.
बरं. हा गवसा काहीतरी.
हा.
का ग सर होय?
हा.
नवरीच्या हातात कशा बांगड्या हो, मेहंदी हे बांगड्या तसल्या चुड्या तसलं होय.
हा
हम्म.
तशी नवरीच आहे अजून होय
मग काय. हा
हम्म.
सर.
गवसा <laughs>
हा आहे ना, नवरी सारखीच आहे
नवे नवेली दुल्हन. हम्म.
म्हणतात.
अजून. एखाद्या नवरीला फिकी पाडीन ती.
मग काय तर.
मेकअप बिकअप केल्यावर, साडी बिडी घातल्यावर काय आहे?
<laughs> एवढी पण नाही स्तुती करा पाहिजे.
जे काय आहे ते सत्य आहे होय सर.
हा बरोबर आहे.
लय जड झाले पण हात आणि घाम बघा काढून ठेवते. एवढ्या नाही बांगड्या घालणार उद्या, लय जड झाली. हालतच बेकार होईल उद्या, एका दिवसातच घामोळीच येतील हाताला, घाम येतोय काही मध्ये मध्ये. थोड्याच घालणारी. छान वाटतात मला, आवडते हिरव्या बांगड्या घालायला.
पण आजारी पडते तू.
मम्मा.
हा सहन होत नाही आणि त्यात असल्या बांगड्या अजिबात सहन होत नाहीत.
अय.
त्या चपट्या बांगड्या भेटल्या नाहीत. प्रचंड आभाळ आलेले आणि आता आहे ना कपडे आणण्यासाठी निघालेलो आहोत. तर 5:15 वाजलेत पण असं वाटतंय 6, 6:30 झाले असतील. आणि लसूण सोलते आणि घामाने चेहरा पाहू शकताय. आणि आजी येणार आहे आज आपल्या घरी, तर आजीला पण घेण्यासाठी जायचं आहे. चलात मग मम्मी आणि ते गेले ना लग्नाला. आभाळ बघा किती आले.
कुठे ठेवली आता मी?
आणली का तुम्ही का? चलात मग आता जेवण वगैरे झालं, आजी आराम करते थोडा आणि म्हटलं आईस्क्रीम घ्यावी, तर सर्वजण मिळून आम्ही आता आईस्क्रीम खाणार आहोत. आणि आईस्क्रीम कशी सेट झालेली आहे पाहू शकताय तुम्ही <clears throat> आणि खूप छान पण झालेली आहे. तर सचिन आणि यश मॅच पाहत होते, त्याच्यामुळे आहे ना मी त्यावेळेस व्हॉईस टाकला नाही, म्हटलं नंतर नाही करावं. आणि आईस्क्रीम खरंच खूप छान झालेली होती. आता आम्ही सर्वजण मिळून आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत. चलात मग आता सगळं काम आवरले, नेल्स लावूया नाही दिसत तर ग्लू थोडासा आहे ना संपत आले बहुतेक. परी मॅडमचं चाललंय. थांब झोपल्यावर झोपल्यावर परत आता नको. हे प्रणाली इकडे बघ स्वरा, ताई गेली बघ चंद्र.
गप आहे.
जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
<laughs> अगं झोपली की तू?
जागीच डोळं झाकून आपली पडली.
हा. झोपली तू, डोळे झाकते घुरती म्हणती काय जागली मी.
जरा तरी गुरली का?
घुरती तू.
तुम्हाला ह्याच्यात घ्यायचं असं नाही ना?
हा तू घुरली.
नाही.
जरा इकडे दाखव. आमची आजी झोपी जाते कशी माहिती का, अशी झोपली लोळला लोळला झोपी जाणार आणि आपण तिला म्हणलं ना ताई झोपली तू, नाही हाय की जागी मी, लगेचच आत्ताच मी अनुभव घेतला समोर, मी हाय की जागी म्हणते आणि घोरत असती खरंच. आता अजून एकदा तुम्हाला दाखवते, आता गंमत बघा, व्हिडिओ चालूच राहणार आहे. झोप. हो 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 नको कसं पळतोय, भूतालं भूतालं, डायन डायन स्वराची डायन आली इकडं. हो हो नको कशी पळायला लागले तो. इथे एक तर चोरांनी जीवन हरमान केले आणि ही काय म्हणती ही नका भूताचीच असते.
ए मिस्त्री तू कोणती तोंडाव तुझ्या बस.
म्हणजे माणसानी अजूनच घाबरून गेलं पाहिजे. आता ही नका वाऱ्याने पळते ते, तिला म्हणलं नको पळते ते, ती म्हणती भूताची नको असतात भूताची.
आणि
तर बघा घरचे घरीच. आणि हे किती 5 ते 10 रुपयाचे स्नेल्स आहेत. म्हणजे मी तुम्हाला सकाळी सांगितलं तसं पाऊच असा भेटतो 100 रुपयामध्ये, त्याच्या 100 नखं येतात. आणि आपण बाहेर कुठं जायचं म्हटलं की आपण करू शकतोय घरचे घरी, जास्त खर्च पण नाही येत आणि आपल्याला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा होऊन पण जातं. आणि जे आपण बाहेरून नेल्स वगैरे लावतो, कुठं डिझाईन करून घेतो, ते जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसच टिकतं, जास्त दिवस टिकत नाही आणि त्याची काळजी पण भरपूर घ्यावी लागते. तर परीचं माझं डन झालेलं आहे, फायनली डन, आहे का नाही परी?
येस.
चला मग आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. हा चला मग आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबूयात.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.